आपली प्रगती कशात आहे ते शोधा आणि राष्ट्राच्या प्रवाहात जाती जातीत वाद होणार नाही याची दक्षता घ्या, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांचे प्रतिपादन. शैक्षणिक जीवनात अभ्यास करीत असताना प्रत्येकाने आपली प्रगती कशात आहे हे शोधले पाहिजे आणि राष्ट्राच्या प्रवाहात काम करीत असताना जाती जातीत वाद होणार नाही याची दक्षता घ्या. जातीय सलोखा राखा तरच देशाची प्रगती आहे आणि ही प्रगती करण्याची ताकद राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे, असे प्रतिपादन महात्मा फुले समाजकार्य महाविद्यालयाचे संचालक ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी केले. जालना तालुक्यातील इंदेवाडी येथे महात्मा फुले समाजकार्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या 7 दिवसीय शिबिराचे उद्घाटन गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडले. यावेळी ते बोलत होते. या शिबिराचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर प्रसाद मदन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर प्रशांत कुमार वनजे यांची, तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर सोमीनाथ खाडे, बद्रीनाथ गोंगे, सरपंच लक्ष्मी सर्जेराव शिंदे, उपसरपंच गिरिजाबाई नामदे, सदस्य सुमित वाघमारे सिरसाट यांची उपस्थिती होती. तसेच प्राचार्य डॉक्टर प्रसाद मदन यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. देशाचा विकास हा देशातील युवकांचा हाती आहे. जोपर्यंत युवकांचा सहभाग वाढत नाही तोपर्यंत देशाचा विकास शक्य नाही, असे प्राचार्य डॉक्टर प्रसाद मदन यांनी म्हटले. त्यामुळे प्रत्येक युवकाने स्वतःचे आत्मपरीक्षण करायला हवे, अंतर्गत शक्ती जागृत करायला हवी आणि ती शक्ती ज्यावेळी जागृत होते त्यावेळी देशाच्या नव्हे तर जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात सहज पोहोचता येते आणि तेच साध्य करण्याची ताकद राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांमध्ये असते, असेही प्राचार्य डॉक्टर मदन यांनी म्हटले. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर सोमीनाथ खाडे यांनी विद्यार्थ्यांना मौलिक सल्ला दिला. एखाद्याच्या आयुष्यात ध्येय नसेल तर त्याचे आयुष्य हे होकायंत्र नसलेल्या जहाजासारखे दिशाहीन असते आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्याची दिशा ठरवायची असेल त्यांनी आपले ध्येय निश्चित केले पाहिजे आणि त्या ध्येयासाठी वेळ राखून ठेवला पाहिजे, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर सोमीनाथ खाडे यांनी केले. राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्वतःच्या आयुष्याला सिद्ध करण्यासाठी ध्येय निश्चित करण्याचे आवाहन केले. दरम्यान ज्या ठिकाणी काहीच मिळत नाही त्या ठिकाणी वेळ वाया घालवू नका, मोबाईलच्या आहारी जाऊ नका, त्याऐवजी स्वतःच्या मनाचे डेव्हलपमेंट करा. मनाचे डेव्हलपमेंट केल्यास जगातील प्रत्येक गोष्ट जिंकता येते, असा मौलिक सल्लाही प्राध्यापक डॉक्टर सोमीनाथ खाडे यांनी दिला. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी बी गवडी, प्राध्यापक SR Kahade, प्राध्यापक आर्यन हिवराडे, विद्यार्थी प्रतिनिधी अविनाश खरात, निकिता रत्नपारखे यांच्यासह महाविद्यालयाचे प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिराच्या कार्यक्रमाचे आभार PT Shinde यांनी मानले.